नमस्कार, मी प्रज्ञा, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत महाराष्ट्रातील 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण करण्यासाठी राज्यस्तरीय गृहोत्सव समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या शुभ हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली उद्या 4:30 वाजता मुख्य बॅडमिंटन हॉल, श्री छत्रपती शिवाजी क्रीडा संकुल, म्हाळुंगे बालेवाडी, पुणे येथे होणार आहे. याबाबतची माहिती ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघाले आहे. या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं लावून धरली जात आहे. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघाले आहे. या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं लावून धरली जात आहे. यामध्ये सुरेश धस, मनोज जरांगे पाटील, अंजली दमानिया आघाडीवर असल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर आता या प्रकरणात राजकीय नेत्यांकडून सुरेश धसांवर आरोप होताना पाहायला मिळतोय. त्यातच आज प्रकाश आंबेडकर यांनी सुरेश धस हे मनोज जरांगेंना कंट्रोल करण्यासाठी भाजपने उभे केले आहेत असं वक्तव्य आंबेडकरांनी केलं आहे. शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी आज पिंपरी चिंचवड शहरातील कैलासवासी अण्णासाहेब मगर माध्यमिक विद्यालयात 10वीच्या परीक्षा केंद्राला भेट देत कॉपीमुक्त अभियान संदर्भात आढावा घेतला. आपल्या राज्यात यंदा 16 लाख विद्यार्थी 10वीची परीक्षा देत आहेत. आज पुणे जिल्ह्याचा दौरा सुरू असताना या अण्णासाहेब मगर विद्यालयाला भेट दिली. 12वीच्या परीक्षेदरम्यान आतापर्यंत एकही कॉपीचा प्रकार आढळून आला नाही. कॉपीमुक्त अभियानाला विद्यार्थी प्रतिसाद देत आहेत. भेट देत असताना विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही अशी आम्ही काळजी घेत आहोत असे भोयर म्हणाले. राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी या मागणीसाठी राहुल सोलापूरकरांच्या पुण्यातील घराबाहेर आंदोलन करण्यात आले. मात्र अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. त्याच दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे पुणे दौऱ्यावर आले होते. त्यावेळी राहुल सोलापूरकर यांच्यावर पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही असा प्रश्न विचारला गेला. त्या प्रश्नावर ते म्हणाले की अशी बांडगुळं खूप आहेत, त्यामुळे आम्ही अशा बांडगुळांकडे कधी लक्ष देत नसल्याचं सांगत राहुल सोलापूरकर यांच्यावर त्यांनी टीकास्त्र सोडले. कोथरूड परिसरामध्ये गाडीला धक्का लागल्यामुळे वाद झाला आणि त्यातून मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयात काम करणाऱ्या आणि IT engineer असलेल्या देवेंद्र जोग यांना पुण्यातील कुख्यात गुंड गजानन मारणेच्या गुंडांकडून मारहाण करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी या संबंधीची सोशल मीडिया पोस्ट शेअर करत मुख्यमंत्री महोदयांनी यात तातडीनं लक्ष घालून शहराची कायदे सुव्यवस्था रुळावर आणण्यासाठी प्रयत्न करावं असं म्हटलंय. एकेकाळी श्रीमंत महापालिका असा लौकिक असलेल्या पिंपरी चिंचवड महापालिकेचा सन 2025 ते 2026 या आर्थिक वर्षाचा मूळ 6,256 कोटी 39 लाख तर केंद्र आणि राज्य सरकारच्या पुरस्कृत योजनांसह 9,675 कोटी 27 लाख रुपयांचा अर्थसंकल्प आज सादर केला. महापालिकेत 13 मार्च 2022 पासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्यामुळे मुख्य लेखा व वित्त अधिकारी प्रवीण जैन यांनी प्रशासक शेखर सिंह यांना अर्थसंकल्प सादर केला. औंध परिहार चौकातील शिवदत्त मिनी मार्केटमधील व्यावसायिकांना महापालिकेतील एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं बेकायदा परवाने म्हणजेच लायसन वाटले असल्याचं स्पष्ट झाले. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज BP समितीच्या चौकशी अहवालातून ही माहिती समोर आली आहे. राज्यातील 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये कुठेही कॉपीचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून राज्य शासन कठोर पावले उचलत आहे. सध्या सुरू असलेल्या 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेदरम्यान ज्या परीक्षा केंद्रांवर गैरमार्गाचे प्रकरण आढळून येतील त्या परीक्षा केंद्राची केंद्र मान्यता पुढील वर्षापासून रद्द करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे भरारी पथक बनून चक्क राज्याचे शिक्षण मंत्री देखील परीक्षा केंद्रांवर धडक देत आहेत. शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी आज पिंपरी चिंचवड शहरातील कैलासवासी अण्णासाहेब मगर माध्यमिक विद्यालयात 10वीच्या परीक्षा केंद्राला भेट देत कॉपीमुक्त अभियानासंदर्भात आढावा घेतला. यावेळी त्यांनी थेट परीक्षा केंद्रावरील वर्गात जाऊन विद्यार्थ्यांची पाहणी केली आहे. सहाय्यक प्राध्यापक पदासाठीची राज्यस्तरीय पात्रता परीक्षा येत्या 15 जून रोजी आयोजित करण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी 24 फेब्रुवारीपासून अर्ज करता येणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागानं ही माहिती दिली आहे. त्यानुसार 40वी सेट परीक्षा महाराष्ट्र आणि गोव्यातील विविध केंद्रांवर घेतली जाणार आहे. नागरी विमान वाहतूक सुरक्षा विभागाचे निर्देशन आणि हवाई दलाच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव पुणे महानगर परिवहन मंडळाच्या बस थांब्याला विमानतळाच्या आत परवानगी देता येणार नसल्याचं विमानतळ प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे PMPच्या बस सेवेवर परिणाम होणार असून हवाई प्रवाशांनाही 300 ते 400 मीटर दूरपर्यंत पायपीट करावीच लागणार असल्याचं स्पष्ट झालंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut. धन्यवाद.